ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 111, अध्याय 6, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. जे विपाये अहंभावो ययाचा जाईल, मी तेची हा जरी होईल, तरी मग काय कीजेल एकलेया. दिठीची पाहता निविजे, का तोंड भरोनी बोलिजे, नातरी दाटुनी खेव दीजे, ऐसे कवण आहे. आपुलिया मना बरवी, असमाई गोठी जीवी, ते कवणेसी चावळावी, जरी ऐक्य जाहले. इया काकुळती जनार्दने, अन्योपदेशाचे नि हाताशाने, बोला माझी मनमने, आलिंगू सरले. हे परिसता जरी कानडे, तरी जाणपा पार्थ उघडे, कृष्ण सुखाचेची रुपडे वोतले गा. हे असो वयसेचिये शेवटी, जैसे एकची विये वांझोटी, मग ते मोहाची त्रिपुटी नाचो लागे. तैसे जाहले श्री अनंता, ऐसे तरी मी न म्हणता, जरी तयाचा न देखता, अतिशयो येथ. याला ब्रह्मविद्या स्पष्ट करून सांगितली तर कदाचित याचा अहंभाव व द्वैतभाव नष्ट होईल आणि आमच्यामधील द्वैत नष्ट झाल्यावर तो एकटा काय करेल? मग दृष्टीने पाहताच शांत व समाधानी वाटेल, तोंड भरून बोलावेसे वाटेल व प्रेमाने आलिंगन द्यावेसे वाटेल, असे दुसरे कोण आहे? जी गोष्ट आपल्या मनाला बरवी म्हणजे चांगली वाटते आणि जी जीवात असमाई म्हणजे समावत नाही, ती गोष्ट आमच्यात ऐक्य झाले तर कोणी कोणाला चावळावी म्हणजे सांगावी. याप्रमाणे जनार्दनांनी काकुळती म्हणजे करुणावशाने अन्य उपदेश करण्याच्या हाताशने म्हणजे हातोटीने वा बहाण्याने साधूंच्या गुणांचे वर्णन करत अर्जुनाचे अर्जुनत्व कायम ठेवून आपल्या मनाने अर्जुनाच्या मनास आलिंगन दिले. परिसता म्हणजे ऐकायला हे जरी कानडे म्हणजे अशक्य प्राय वा विक्षिप्त वाटले तरी पार्थ हा कृष्ण सुखाच्या रूपाची उघड ओतीव मूर्तीच आहे असे समजा. हे असो, वयाच्या शेवटी म्हणजे वृद्धापकाळी एखाद्या वांझ स्त्रीला मूल झाले तर मोहाची त्रिपुटी नाचू लागते. श्री अनंतांची अवस्था तशीच झाली. ज्ञानदेव म्हणतात, अर्जुनावरील देवाच्या प्रेमाचा अत्यंत उत्कट भाव मी पाहिला नसता तर मी असे बोललो नसतो.
पहा पा नवल कैसे चोज, के उपदेशू केऊ ते झुंज, परी पुढे वालभाचे भोज नाचत असे. आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिणवी, पिसे आणि न भुलवी, तरी तेची काई. म्हणून भावार्थ तो ऐसा, अर्जुन मैत्रियेचा कुवासा, की सुखे शृंगारिलिया मानसा दर्पणू तो. या परी बाप पुण्य पवित्र, जगी भक्ती बीजासी सुक्षेत्र, तो श्रीकृष्ण कृपे पात्र याची लागी. हो का आत्मनिवेदना तळीची, जे पीठिका होय सख्याची, पार्थू अधिष्ठात्री तेथीची मातृका गा. पासीची गोसावी न वर्णिजे, मग पाईकाचा गुण घेईजे, ऐसा अर्जुनु तो सहजे पढिये हरी. हे काय नवल आहे आणि ही कसली आवड निवड आहे पहा. प्रसंग युद्धाचा आहे, ब्रह्मज्ञानाचा उपदेश चालला आहे. अर्जुनासारख्या निस्सीम भक्तावरील प्रेमामुळे भगवंतांनी वेळेच्या योग्यतेकडे लक्ष न देता आत्मज्ञानाचा उपदेश केला. निश्चयाने श्रीकृष्ण म्हणजे अर्जुनाच्या प्रेमाची मूर्ती अगर चित्रच नाचत आहे. एखादी गोष्ट आवडते आणि त्याची लाज वाटते तर ती आवड कसली म्हणायची? एखादे व्यसन आहे आणि त्याने शिणवटा येत असेल तर ते व्यसन कसले म्हणायचे? आणि एखाद्या गोष्टीची पिसे म्हणजे वेड आहे आणि त्यामुळे भुरळ पडत नाही तर ते वेड तरी कसले म्हणायचे? म्हणून इतक्या बोलण्याचा भावार्थ इतकाच की अर्जुन म्हणजे श्रीकृष्णाच्या मैत्रीचा कुवासा म्हणजे आश्रय होय किंवा सुखाने शृंगारलेल्या भगवंताच्या मानसीचे दर्पण म्हणजे आरसा होय. यास्तव बाप म्हणजे अर्जुन हा पुण्याने पावन असून जगात भक्तीचे बीज पेरण्याचे सुक्षेत्र म्हणजे उत्तम असे शेत आहे. आणि याची लागी म्हणजे ह्याच कारणास्तव तो श्रीकृष्णांच्या कृपेला पात्र झाला आहे. श्रवणापासून आत्मनिवेदनापर्यंत जी 9 प्रकारची भक्ती आहे त्यातील आत्मनिवेदनातळीची म्हणजे आत्मनिवेदनाच्या अलीकडील जी सख्याची पीठिका आहे तेथील अधिष्ठात्री मातृका म्हणजे देवता पार्थ आहे. पासीची म्हणजे जवळच असलेल्या गोसावी म्हणजे देवाचे वर्णन न करता पाईकाच्या म्हणजे अर्जुनासारख्या भक्ताच्या वा सेवकाच्या गुणांचे वर्णन करावे इतका अर्जुन हरीला सहजच पढिये म्हणजे आवडतो.
पहा पा अनुरागे भजे, जे प्रियोत्तमे मानिजे, ते पतिहुनी कायन वानिजे पतिव्रता. तैसा अर्जुनची विशेष स्तवावा, ऐसे आवडले मज जीवा, जे तो त्रिभुवनीचिया दैवा, एका यतनु जाहला. जयाचिया आवडीचे पांगे, अमूर्त ही मूर्ती आवगे, पूर्ण ही परी लागे अवस्था जयाची. तव श्रोते म्हणती दैव, कैसी बोलावी हवाव, काय नादाते हन बरव, जिणोनी आली. हा हो नवल नोहे देशी, मराठी बोलीजे तरी ऐशी, वाणे उमटत आहे आकाशी साहित्य रंगाचे. पहा की जी पतिव्रता आपल्या पतीला प्रेमाने भजते आणि पती देखील जिला पूज्य मानतो, अशा पतिव्रतेची पतीहून जास्त वाखाणणी करीत नाही का? त्याप्रमाणेच अर्जुनाचे विशेषत्वाने स्तवन वा कौतुक करणे माझ्या जीवाला आवडले, कारण त्रिभुवनातील सर्व सुदैवाला वा भाग्याला तो एकटाच पात्र झाला आहे. ज्याच्या आवडीच्या पांगे म्हणजे नादाने वा स्वाधीन होऊन अमूर्त अशा परमात्म्यालाही मूर्त रूप घ्यावे लागले आणि परिपूर्ण असूनही त्याच्या सख्याची ओढ लागल्यासारखी त्याची अवस्था झाली. तेव्हा श्रोते म्हणाले, काय आमचे भाग्य आहे, काय बोलण्याचा हवाव म्हणजे रुबाब आहे, भाव व रंग आहे. ह्याच्या नादाते म्हणजे बोलण्याची प्रभा बरव म्हणजे नाद ब्रह्मरूपी वेदांना हन म्हणजे फिके पाडून जिंकून आली की काय? अहो, देशी मराठी भाषेत जर आकाशाला गवसणी घालणारे असे शब्द उमटत असतील आणि साहित्याचे अलंकाररूपी रंग व नवरस आकाशात उधळत असतील तर हे मोठे नवल नव्हे काय? हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.